पाटील साहेब, पाटील साहेब इथे.
पाटील साहेब, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
चला चला.
हे महत्वाचे.
चालत राहा, चालत राहा, काढा, चालत राहा.
मॅडम, तुम्ही इकडे या पटकन. पटकन या.
एक बॅच द्या, बॅच, बॅच द्या.
हात काढा, हात काढा.
चला पुढे, चला पुढे, चला.
रस्ता द्या.
चला.
संपन्न करायचा आहे. आदरणीय शरद रावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना सर्वांना प्रतिसाद देऊया आणि या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण भाग्यवंत आहोत. आपल्या या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. आपल्या शुभ हस्ते या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. धन्यवाद.
वावंजाला परत येणं अशा प्रकारची अवस्था या विभागाची होती. पण साहेब, दत्तूशेठ असतील, जनार्दन भगत असतील, दिवा पाटील साहेब, वाजेकर, जिपरशेठ मुंडे, ही सगळी गोटीरामशेठ पाटील यांनी त्यावेळी 11 हायस्कूल या विभागामध्ये काढले आणि या परिसराला भाग्य उजाळलं. या संस्थेमध्ये मी पहिला ग्रॅज्युएट झालो, जिल्हा परिषद उभा राहिलो, निवडून आलो, तालुका पंचायत सभापती झालं आणि या भागामध्ये 15 किलोमीटर चालायला लागायचं. एका वर्षामध्ये सगळे डांबरी रस्ते केले. मराठी शाळेची व्यवस्था नव्हती, लाईटची व्यवस्था नव्हती, या दवाखाना नव्हता. पण या गोष्टी मी करू शकलो त्याचं एकमेव काय कारण असेल तर रयत शिक्षण संस्था आणि वावंजे हायस्कूल. फार मोठी प्रगती आम्ही या ठिकाणी करू शकलो. सुदैवाने मग वेगवेगळ्या पदावर जायला मिळालं, वेगवेगळी कामं करत असतात, पण हायस्कूलची नाळ आम्ही कधी तोडली नाही. तर हायस्कूल ही आपली आई आहे आणि आपल्या आईला आपण जेवढं सर्वतोपरी पोचता येईल तेवढं करू. साहेब, मी माजी विद्यार्थ्यांना निश्चितपणे कौतुक करेन का ज्यावेळी इमारत बांधायला घेतली त्यावेळी कुणाकडे पैसे न मागता सगळ्या माजी विद्यार्थ्यांना एकत्र गोळा करून इमारत बांधूया. आणि साहेब, आमच्याकडे 20 लाख असताना 2 कोटी 70 लाखाची इमारत आज आम्ही पूर्ण करतोय. त्याच्यावर बाळाम पाटलांचा फार मोठा हिस्सा, विभागीय चेअरमन म्हणून त्यांनी 50 लाखाची मला मदत केली. गणेश ठाकूरांनी 10 लाख रुपये दिले आणि शुभदा नाईक आमच्या नाईक मॅडम आहेत वास्तुकार, त्यांनी 10 लाख रुपये दिले.
सर्व शाखांचे चेअरमन, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, संस्थेचे निष्ठावंत कार्यकर्ते, संस्थेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थीवृंद, एका अतिशय सुंदर सोहळ्याला या ठिकाणी आपण सारेजण उपस्थित राहिलात. आपलं या विभागाचा चेअरमन या नात्यानं मनापासून स्वागत करतो आणि हे स्वागत करत असताना साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर साहेबांचं शेड्यूल अतिशय बिझी होतं. अधिवेशन चालू असताना थेट विमानतळावरून वावंजापर्यंत प्रवास त्यांनी केला आणि वावंजा ते पुन्हा असा पुन्हा बायकार प्रवास ते करणार आहेत. संस्थेच्या एखाद्या शाखेचा कार्यक्रम असला तर काय उत्साह साहेबांमध्ये असतो तो आपण या कार्यक्रमामध्ये अनुभवला. एक अतिशय चांगली वास्तू अतिशय थोडक्या कालावधीमध्ये GR Patil साहेब आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांनी या ठिकाणी उभारलेली आहे. मी मनापासून GR Patil साहेब आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांचं, या कामामध्ये त्यांना सहकार्य करणाऱ्या साऱ्या देणगीदारांचं, सर्व हितचिंतकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज आपण वावंजे शाळेचं रुपडं बघितलं ते त्या अंतर्बाह्य बदललेलं आहे. कुठली इमारत जुनी आणि कुठली नवी हे आपण ओळखू शकणार नाही अशा पद्धतीने या शाळेचं रूप आज बदललेलं आहे. आणि हे बदलत असताना जी जिद्द, जी चिकाटी GR Patil साहेबांनी दाखवली ती निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण हाक मारू शकतो असं एकही ठिकाण त्यांनी सोडलेलं नाही आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या कार्यामध्ये सहभागी व्हायला लावलेलं आहे. याबद्दल त्यांचं निश्चितपणानं कौतुक केलं पाहिजे. अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण उभारलेलं आहे, निश्चितपणानं त्याचा फायदा.
रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व श्री गोटीराम पाटील कॉमर्स आणि सायन्स ज्युनियर कॉलेज, तशाच रीतीनं नव्यानं सुरू झालेल्या Shri Laxman Arjun Patil pre primary English medium school या इमारतीच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले पद्मभूषण आणि सर्व क्षेत्रामध्ये अतिशय विलक्षण अशा रीतीनं सर्वांना बरोबर घेऊन जाऊन यशस्वी सर्व क्षेत्रात झालेले असे देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब, या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, सचिव आमचे देशमुख साहेब, त्याचबरोबरीनं इथं संस्थेचे संघटक माजी चेअरमन माननीय अनिल पाटील साहेब, विभागीय अध्यक्ष आपल्या रायगड विभागाचे बाळाराम पाटील, महेंद्र घरत, जय म्हात्रे आणि स्टेजवरील सर्व मान्यवर ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय मोठ्या कष्टानं घडवून आणला ते या छत्रपती शिवाजी विद्यालयाचे चेअरमन माननीय GR Patil, junior कॉलेजचे पंकज पाटील आणि त्याचबरोबर सर्व उपस्थित संस्थेचे आणि या विभागातील प्रमुख मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर मगाशी बाळाराम पाटलांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी फार मोठा वेळ आपल्याला इथे दिलेला आहे. पण ही संस्था जी उभी राहिली आहे, 770 जवळजवळ शाखा आपल्या विविध प्रकारच्या रयतच्या झाल्या. कर्मवीर अण्णांनी जी मुहूर्तमेढ रोवली, ज्या पद्धतीनं काम केलं, खेडोपाड्यात चालत जाऊन अगदी जंगलात मोखाड्यासारख्या भागात असेल किंवा कुठल्याही नदीतून जायचं लागलं, होडीतून जायचं, तिथेसुद्धा जाऊन शाखा काढल्या आणि मेहनतीनं वाढवल्या. आजच्या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सुखसुविधा मिळतात, आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत आणि सहकार्य मिळतं. पण त्या काळात काहीसुद्धा नसताना अण्णांनी ही मेहनत घेऊन त्यांनी ही संस्था वाढवली, आपल्या ताब्यात दिली. आणि खऱ्या अर्थानं मग पवारसाहेब ज्यावेळा संस्थेचे अध्यक्ष झाले तेव्हापासून या संस्थेनं अतिशय जोमानं सर्व बाबतीत प्रगतीची पावलं पडलेली आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या 15
त्यासाठी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका आणि आदरणीय जी. आर. पाटील साहेब घेतली, त्यांचा यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मायचे उद्धार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ, आठवण भेट म्हणून सन्मान देऊन आपला हा सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे.
यानंतर ISO नामांकन प्रमाणपत्र प्रदान सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आमच्या श्री छत्रपती शिवाजी.
यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय श्री लहूशेठ पांडुरंग पाटील.
मायचे उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह देताना आमच्या या विद्यालयाचे कॉन्ट्रॅक्टर, ज्यांनी हा व्यासपीठ ज्यांच्या वडिलांच्या नावानं करून घेतलं असे आमचे कॉन्ट्रॅक्टर यांचा यथोचित सन्मान या प्रसंगी होत आहे. जोरदार टाळ्या या प्रसंगी झाल्या पाहिजे.
यानंतर MPSCच्या माध्यमातून कर सहाय्यक अधिकारी म्हणून याच महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी सौ पौर्णिमा पाडेकर यांचा यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
कर सहाय्यक अधिकारी म्हणून
माननीय सौ पौर्णिमा पाडेकर मॅडम.
यांचा देखील यथोचित सन्मान या प्रसंगी आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मायचे उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ, आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह देऊन आपला गौरव करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर या न्यूटन इमारतीच्या आर्किटेक्चर माननीय शमा ठाकूर मॅडम यांचा देखील यथोचित सन्मान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
आहेत आहेत आल्यात मॅडम. क्षमा ठाकूर मॅडम आर्किटेक्चर आपल्या या संपूर्ण रायगड विभागामध्ये आर्किटेक्चर म्हणून भूमिका बजावताना आपल्याला दिसून येतात. त्यांचा देखील यथोचित सन्मान या प्रसंगी होत आहे. ज्यांच्या कल्पकतेतून ही इमारत उभी राहिली अशा क्षमा ठाकूर मॅडम यांचा यथोचित सन्मान या प्रसंगी होत आहे. मायची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ, आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह देऊन गौरव केला जातोय.
या नूतन इमारतीच्या बांधकाम समयी ज्यांनी इंजिनियर म्हणून कामकाज पाहिलं ते विनायक चोपडेकर साहेब यांचा देखील यथोचित सन्मान या ठिकाणी आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. माननीय विनायक चोपडेकर साहेब.
मान्य विनायक चोपडेकर साहेब इंजिनियर यांचा देखील यथोचित सन्मान या प्रसंगी होता. आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह, मायेची उबदार शाल आणि सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान होत आहे.
या विद्यालयामध्ये अतिशय उत्कृष्ट असे काम करणारे रघुनाथ बालकृष्ण कारंडे, मुख्याध्यापक वावंजे हायस्कूल यांचा देखील यथोचित सन्मान कार्यक्रमाच्या
या विद्यालयाचे मुख्याध्यापक कारंडे सर, असं म्हटलं जातं, विद्यादानी रमता रमता सफल जीवन झाले, प्रेमामध्ये भिजता भिजता क्षणक्षण पावन झाले, उरल्या सुरल्या सर्व आशा तुमच्या चरणी बाई.
माध्यमातून या ठिकाणी.
हेच मागणी करतो, आता अधिक मागणी नाही या शिक्षण क्षेत्रामध्ये.
यानंतर ज्युनियर कॉलेज वावंजेचे चेअरमन माननीय पंकज जी पाटील कामोठे.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एका स्त्रीचा हात असतो आणि आमच्या राजश्रीताई यांचा सपोर्ट आदरणीय बाळराम पाटील साहेब यांच्यासोबत कायमस्वरूपी असतो. यांचा यथोचित सन्मान आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना प्रतिसाद देऊया. मोल आजच्या शुभ दिनाचे कोणत्या शब्दात मांडावे, हर्षाने नटलेल्या प्रत्येक क्षणाला प्रत्येकाने काळजात साठवून ठेवावे.
यानंतर मी आदरणीय पवार साहेब यांना पुनश्च एकदा विनंती करतो की माननीय श्री लक्ष्मण अर्जुन पाटील, माजी चेअरमन छत्रपती शिवाजी विद्यालय वावंजे यांचा देखील यथोचित सन्मान या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते संपन्न करायचा आहे. माननीय श्री लक्ष्मण अर्जुन पाटील.
मायेची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह देऊन आपला यथोचित सन्मान आणि सत्कार करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर श्री शहाजी फडतरे, माजी मुख्याध्यापक व माजी सहाय्यक अधिकारी रायगड विभाग कामोठे यांचा देखील यथोचित सन्मान आदरणीय पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. माननीय श्री शहाजी फडतरे सर. यानंतर या नवीन इमारतीच्या बांधकामामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते.